आपण जांघेच्या खुब्याचे स्ट्रक्चर समजून घेऊया. स्ट्रक्चर म्हणजे त्याची रचना. जांघेचा खुबा हा उखळीचा सांधा आहे. ह्या आपल्या जांघेच्या खुब्यामुळे आपले दोन्ही पाय पाठीला आणि पोटाला जोडले जातात. ह्या बॉल आणि सॉकेट जॉईंटच्या बॉलला हेड ऑफ the femur असं म्हणतात आणि जी वाटी आहे किंवा सॉकेट आहे त्याला ॲसिटाब्युलम असं म्हणतात. ह्या सांध्याभोवती भक्कम असे लिगामेंट्स असतात. हे गोलाकार खुब्याचे डोके सॉकेटमध्ये म्हणजे ॲसिटाब्युलममध्ये अलगदपणे फिरत असते. हे चारी दिशेने फिरत असल्यामुळे मांडी घालणे, गाडीवर टांग टाकणे, पाय सर्व दिशेने फिरवणे तुम्हाला सहज शक्य होत असते आणि ही स्मूथ ॲक्शनमुळे तुम्ही सर्व तुमच्या क्रिया सहजपणे करू शकतात. आता बघा, हे गोलाकार स्मूथ फिमर हेड सॉकेटमध्ये सहजपणे बसले आणि अतिशय स्मूथपणे घर्षण न होता त्यांच्या हालचाली होत असतात. तुमच्या मनात येईल की हे गोलाकार हेड त्या वाटीमधनं सटकत कसं नाही, तर त्याच्याभोवती मित्रांनो भक्कम असे लिगामेंट्स असतात, कॅप्सूल असते, मध्ये एक लिगामेंट असतो, त्याच्यामुळे हे गोलाकार हेड वाटीच्या बाहेर येत नाही. आपल्याला कृत्रिम खुबेरोपण करण्याची गरज केव्हा लागते? जे स्मूथ आर्टिक्युलर कार्टिलेज खुब्याच्या डोक्यावर असते ते जेव्हा खरबडीत होते, काही कारणाने डॅमेज होते, त्यावेळेस खुब्यामध्ये घर्षण चालू होते आणि वाटीसुद्धा खरबडीत व्हायला लागते. त्यानंतर प्रचंड वेदना, हालचाली करता न येणं, मांडी घालता न येणं, लंगडेपणा येणं असे त्रास सुरू होतात. सांधा खरबडीत किंवा खराब होण्याचे कारणे काय हे आता आपण बघूया. सर्वात महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे खुब्याची वयानुसार होणारी झीज. दुसरं कारण म्हणजे संधिवात. तिसरं कारण म्हणजे मार लागल्यामुळे, फ्रॅक्चर झाल्यामुळे खुबा खराब होणे. आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे खुब्याचा रक्तपुरवठा बऱ्याच कारणामुळे बंद होतो. त्याला avascular necrosis of the head of the femur म्हणतात. आणि रक्तपुरवठा बंद झालेला खुबा हळूहळू खराब आणि खरबडीत व्हायला लागतो. त्याचे परत बरेच कारणं आहेत. काही कारणं माहीत नाही, काही कारणं दारू पिणे, स्टेरॉइडच्या गोळ्या खाणे, gout, Gaucher's disease, sickle cell anaemia इत्यादी. आता आपण कृत्रिम खुब्याच्या सांध्यामध्ये कोणते कोणते पार्ट्स असतात हे बघूया. मांडीमध्ये जाणारा मुख्यतः खुब्याचा दांडा, याला मेटल स्टेम असं म्हणतात. त्यावर मेटलचं हेड बसतं. त्याच्या पुढे एक प्लॅस्टिकचा कप असतो जो मेटलच्या वाटीमध्ये किंवा धातूच्या वाटीमध्ये फिक्स केला जातो आणि त्याच्यामध्ये नंतर हे हेड ह्या प्लॅस्टिकच्या कपमध्ये फिरत असतं. मेटल ऑन मेटल प्रकारामध्ये मेटलच्या दांड्यावर मेटलचंच हेड असतं आणि मेटलचं हेड मेटलच्याच वाटीमध्ये फिरत असतं, म्हणून याला मेटल ऑन मेटल असा सांधा म्हणतात. सिरॅमिक ऑन पॉली ह्या प्रकारामध्ये मेटलच्या स्टेमवर सिरॅमिकचं हेड बसतं. हे सिरॅमिकचं हेड प्लॅस्टिकच्या कपमध्ये फिरत असतं आणि हा प्लॅस्टिकचा कप मेटल शेलमध्ये किंवा मेटलच्या वाटीमध्ये बसवलेला असतो. सिरॅमिक हा प्रकार घासला जात नसल्यामुळे आणि झिजत नसल्यामुळे सिरॅमिकचे हेड आजकाल भरपूर प्रमाणात वापरले जाते. म्हणजे मेटलचा दांडा, त्याच्यावर सिरॅमिकचं हेड आणि पुढे प्लॅस्टिकचा कप किंवा पॉली आपण जे म्हणतो तो कप मेटलच्या शेलमध्ये बसणार. हे सांधे भरपूर वर्ष टिकतात. याच्याशिवाय सध्या ऑक्झिनियम नावाचे हेडसुद्धा बाजारात उपलब्ध आहेत. ऑक्झिनियम हेड याचा जो बाहेरचा सरफेस आहे तो सिरॅमाइज आहे, म्हणजे कसं सिरॅमिक हेडसारखे त्याच्या प्रॉपर्टीज असतात, म्हणजे तो सुद्धा सरफेस घासला जात नाही, झिजला जात नाही. परंतु हे मेटलचं असल्यामुळे दणकटसुद्धा असतं, मजबूत पण असतं, फुटत पण नाही. हे हेडसुद्धा सिरॅमिकसारखे भरपूर वर्ष टिकते. मित्रांनो, पूर्वी खुबे खराब झाल्यानंतर आयुष्यभर लंगडत राहावं लागायचं, वेदना सहन कराव्या लागायच्या, कुबड्यांवर चालावं लागायचं. परंतु जसा खुबे रोपणाचा, कृत्रिम खुबे रोपणाचा शोध लागला तसं तसं हे सगळे त्रास कमी झाले. आता तुम्ही परत पूर्वीसारखं आयुष्य जगू शकता, आनंदाने जगू शकता, वेदनारहित जगू शकता. हाच ह्या शोधाचा फायदा.